डोक्याला का हात लावलाय? हा, थकला का? दिलगिरी व्यक्त करतो, उशीर झाला. नाही, दिलगिरी कर, कारण का बाकीच्या ते घडामोडी अचानक घडा, त्यामुळं म्हणजे आमची घडामोड मोठी नाही.
बाटली बॅटरी.
थोडक्यात थोडक्यात मी आता सगळं स- सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करतो.
स्वागत करा पहिल्यांदा.
नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत देशमुख आणि सर्वप्रथम मी या पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की थोडा मला या ठिकाणी यायला विलंब झाला. एकंदर अ, सर्व गोष्टी तुम्हाला आता पार्श्वभूमी माहिती आहे, पण मी एक पाठीमागचे थोड्याशा घटना सांगतो आणि मग मेन मुद्द्यावर येतो. एकंदर माढा मतदारसंघाच्या लोकसंघ लोकसभा निवडणुकी स- संदर्भातच आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या तुम्हाला सर्वांना माहिती आहेत की कशा पद्धतीने घडल्या आणि महाविकास आघाडीमध्ये असताना आम्हाला वाटलं की आम्हाला न्याय मिळेल आणि एकनिष्ठ आत्तापर्यंत आपण महाविकास आघाडी आणि ह्या विचारधारेबरोबर असताना एक आपल्यावर अन्याय झालेल्याची, माझ्या वैयक्तिक अन्याय नाही पण एक पक्ष म्हणून आणि एक संघटना म्हणून आणि आत्तापर्यंत असलेल्या सहकार्याचं सहकार्यावर म्हणजे सहकार्यपणा दाखवल्यामुळं आत्ता जे गृहीत धरणं प्रकार किंवा त्याला एक न्याय न मिळायच्या प्रक्रियेमुळं आम्हाला वाटलं की ह्याच्या आपल्या सर्वांवर अन्याय झाला आणि ही भूमिका वैयक्तिक नसून या सर्व संघटनात्मक लोकांच्यासाठी आहे. त्यांच्यातून आवाज उठला. काल आम्ही एक बैठक बोलवली, तिथेही सगळ्यांचा आवाज उठला की अशा पद्धतीने झालेला आहे, घटना कशा घडल्या ह्या सर्व, कारण का जो उमेदवार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञातच आहेत, कशा झाल्या काय नाही झालं. आणि ह्या सगळ्याला वाचा म्हणून आपण एक अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरून एक तिसरा पर्याय आपण असावा ही भूमिका सगळ्यांनी मांडली आणि ह्या सगळ्या गोष्टीत घडत असताना सगळ्यांनी चर्चा केली सगळ्यांची आणि आम्ही या भूमिकेपर्यंत पोचलो की आम्ही उद्या फॉर्म भरणार. पण काही मिनटापूर्वी शरद पवार साहेबांचा आम्हाला फोन आला की आपण चर्चा करू, काय विषय तो तुमच्या अडचणी आहेत त्या त्याच्या संदर्भात, तर आम्ही थोड्या वेळामध्ये चर्चा करायसाठी जातोय, पण आमची पूर्ण तयारी आहे आत्ता फॉर्म भरण्याची. तर ह्या सर्व गोष्टींसाठी हाही आत्ता पत्रकार परिषद आम्ही बोलवलेली आहे. हळूहळू सगळ्या घडामोडी जशा पुढे येतील तशा तुम्हाला पूर्णपणे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू.
निर्णय काय झाला?
आत्ता निर्णय आम्ही फॉर्म भरण्यापर्यंत होतो, पण आम्हाला निरोप आल्यामुळं काही एक सुसंस्कृत राजकारण करायचे गेल्या कित्येक वर्षापासून या सांगोला तालुक्याला सवय आहे आणि वडीलधारी व्यक्ती ज्यावेळेस आपल्याला बोलवत आहेत त्यांना उशीर का झाला असेल, पण अजून वेळ गेली नाही म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय. कारण का तो एक म्हणजे डायलॉग असणं ही तेवढीच महत्त्वाची आहे. जर त्यांनी आज त्या त्याला बोलवलं नसतं तर यदाकदाचित आम्ही आमची भूमिका स्पष्टच होती की आम्ही फॉर्म भरणार आहे, आमची तयारी सगळी झालेली आहे. आम्हाला सहकाऱ्यांच्या माध्यमातून कळालं की आम्हाला बारामतीपर्यंत आमच्या डोक्यामध्ये तेच आहे, चर्चा करण्यासाठी आम्हाला बोलवलेलं आहे, त्याच्या चर्चेसाठी आम्ही जातोय.
समाधान झालं चर्चेतनं तर तुम्ही फॉर्म भरायचं रद्द करणार का? निर्णय मागे घेणार का?
कसा आहे तो निर्णय आम्ही उद्याच घेऊ की, कारण का आमच्यासाठी कसं आहे चर्चा ही महत्त्वाची आहे, कारण का चर्चातून त्यांचं काय म्हणणं आहे आतापर्यंत त्यांनी आमचं ऐकून घेतलं, पण त्या त्या ह्याच्यातून आम्हाला वाटलं की आम्हाला न्याय मिळेल, पण ती भूमिका झाली नाही. पण आता जी काय त्यांनी चर्चेसाठी बोलवलं आहे निश्चित त्यातून काहीतरी मार्ग निघेल.
समाधानकारक चर्चा जर झाली तर या निर्णयापासून तुम्ही मागे घेणार का?
तर तो विचार आम्ही परत सगळेजण बसून करू की कारण का कमी वेळ आहे, पण आम्ही फोनद्वारे कॉन्टॅक्टमध्ये राहून काय चर्चा झाली या संदर्भात चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ.
म्हणजे अर्ज भरण्याचा जो निर्णय आहे,
उद्याचा शेवटचा दिवस आहे हे आम्हाला मान्य आहे. उद्या तीन वाजेपर्यंत फॉर्म भरायची वेळ आहे. आम्हाला सगळी प्रक्रिया माहिती आहे, सगळ्या नियमावली माहिती आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही त्या पद्धतीने तयारी घेतलेली आहे.
म्हणजे अर्ज भरण्याचा जो निर्णय आहे तो पवार साहेबांच्या भेटीनंतर आपण घेणार आहात.
हा तोच आहे, म्हणजे त्या चर्चेनंतरच आम्ही घेऊ.
तुमची नाराजी जयंत पाटीलवर आहे का शरद पवारवर आहे?
कसं आहे की त्या त्या गोष्टी बोलण्यापेक्षा इथे लोकांसाठी काय हवं आहे आणि ज्यावेळेस संघटनात्मक तुम्ही एखाद्या तालुक्याकडे बघत असताना काही या तालुक्याच्या काही प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात काही चर्चा झाली पाहिजे असं माझ्यासारखं वाटतं. कारण का आम्ही ज्यावेळेस अलायन्स म्हणून काम करतो त्यावेळेस काही डायलॉग झाले पाहिजेत फर्मली आणि तरच मग काही डिसिजन घेता येतं.
महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा प्रमुख घटक आहे. घटक प्रमुख असल्यामुळे तुम्हाला उमेदवारी कुठे ना कुठे महाराष्ट्रात दिली पाहिजे होती, तसं काय कुठे चित्र दिसत नाही, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
निश्चितच महाविकास आघाडीने बाकीच्या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि बाकीच्या इकडे समीकरण लावले असतील, पण निश्चित या म्हणजे म्हाडा मतदारसंघाचा विचार करता इथे सांगोला तालुक्याचा एक गट्टा मतदान असं महाविकास आघाडीकडे कुठं आत्ता तरी ऑन पेपर मतदान नाही आहे की जिथं त्यांना हमखास एवढं मतदान मिळेल असं कुठेही सांगता येण्यासारखं नाही आहे. तर अशा ठिकाणी त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होता आणि आम्ही सातत्याने एकनिष्ठ आहोत, आम्ही कधीही कुठेही इकडं तिकडं केलं नाही. पण तरी पण काय असतील राजकारणाच्या घडामोडी घडल्या असतील त्या त्या परिस्थितीनुसार घडतात, ते मान्यच करावं लागतं आपल्याला. कारण.
विचित्र आहे, पण तरी सुद्धा ह्याच्यातून मार्ग काढण्याशिवाय आपल्याला तक्रार करण्यापेक्षा मार्ग काढण्याशिवाय पर्याय नाही. पण आमची भूमिका ही कायम एक विचार घेऊन जाण्याच्या प्रक्रियेमुळं आम्ही सातत्याने ह्या ह्या अलायन्समध्ये टिकून आहे आणि त्यांनी आम्हाला आत्ता तरी न्याय द्यायला हवा होता, जिथं त्यांना पर्याय नसताना आणि आमचा हमखास एवढं मतदान असताना. पण ह्या ज्या घडामोडी आहेत, पण चर्चेत मला वाटते सकारात्मक चर्चा होतील आणि पुढं त्याच्या सगळ्या गोष्टींचा निर्णय होईल.
नाही, अं, धैर्यशील मोहिते पाटलांना महाविकास आघाडीची उमेदवारी नव्हती. त्यांनी राजीनामा अकरा तारखेला दिला होता. आज
की उमेदवार ते फिक्स होणारच आहेत अशी काही भूमिका जर अलायन्समुळं, तीच माझी प्रमुख मा ह्याच्यामध्ये ही खंत आहे की जर अलायन्समुळं हा डायलॉग जर कळाला असता आम्हाला, कारण का इथं आम्ही सांगोल्यामध्ये असताना जर आम्हाला माहीत नाही आहे की धैर्यशील मोहिते पाटील चं उमेदवार आहे, तर ते मग आम्हाला त्यांनी ह्याच्यामध्ये ठेवलं, म्हणजे असं म्हणणं आहे.
अकरा तारखेला सोडा.
नाही नाही आम्हाला माहीत नव्हतं की ते येणार आहेत म्हणून.
जयंत पाटील साहेब होते नाही.
नाही नाही त्यांची भूमिका त्यांच्याबरोबर आहे, तीही आमचं म्हणणं आहे की ज्यावेळेस डायलॉग होत आहे त्यावेळेस आम्हाला विश्वासात घेऊनच व्हायला पाहिजे होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेतच त्याच्यामध्ये, आम्ही त्या नाकारत नाही.
तुम्हाला अंधारात ठेवलं असं म्हणायचं.
हां, मग त्यांनी तिथे काय डायलॉग केले ते जरी आम्हाला स्पष्ट असते तरी पण ही भूमिका आम्ही घेतली नसती की बाबा निश्चित आम्ही पळतोय कोण कशासाठी, ही आमची मागणी. म्हणजे आमची मागणी काय आहे की आम्ही ज्यावेळेस पळतोय त्यावेळेस कुणाबरोबर तरी फर्म डायलॉग झाले असायला पाहिजे होते, असं मागणी आहे.
सोशल मीडियावर काल एक असं एक टाकलं होतं की जानकर, तुम्ही आणि पाटील करमाळ्याचे असं तिघं मिळून तुमची तिघांची एक वेगळाच उमेदवार दिला जाणार आहे असं टाकलं होतं.
नाही, सोशल मीडियामध्ये चर्चा होते त्याला काही ना काही तर तथ्य असतं, पण मी पर्याय निर्माण करणं हा माझी भूमिका राहील.
यामध्ये महा महाविकास आघाडीमध्ये शेकाप आहे, जो पुरोगामी विचारधारेचा आहे. पन्नास वर्ष गणपताबांनी इथं ती विचारधारा जपलेली आहे. मग आपल्या उमेदवारीमुळे कदाचित महायुतीला फायदा होऊ शकतो असं वाटतं.
नाही, मला कुणाला फायदा करायचा काही विषय नाही आहेत. आम्ही उतरलो तर शंभर टक्के ताकदीने आम्ही जिंकायसाठीच उतरू, तशी समीकरणं आहेत. आम्ही काही कुणाला पाडायसाठीचा विषय येत नाही याच्यामध्ये की आम्ही कुणाला पाडायसाठी ही एक भूमिका घेतोय असातला भाग नाही आहे. हा भाग आहे की जे काही ज्यांना ज्यांना वाटतंय की त्यांच्यावर अन्याय झाला त्यांना संघटित करून एक तिसरा खंबीर पर्याय करणे ही भूमिका आहे त्याच्या मागची. पण कसं आहे की काही जर किती जरी म्हणलं तर आम्हाला सांगोल्यापुरतं मर्यादित काही कमिटमेंट मिळाल्या तरी पण आम्ही आम्ही त्या सगळ्या गोष्टींसाठी हे करू की काही इथे इथे त्यांनी काय पुढच्या पाच वर्षामध्ये सांगोल्यामध्ये पाहतायत हे जरी आम्हाला कळालं तरी पण आम्ही त्यांच्या म्हणजे त्या भूमिकेवर आम्ही हे करू, विचार करू.
अपक्ष का शेकाप
आम्ही अपक्षच भरतोय, आम्ही अपक्षच भरतोय.
भरला तर उद्या अपक्षच भरला.
बघा, प्रत्येक वेळीस प्रत्येक ठिकाणी रिजनल पॉलिटिक्स ही वेगळी असते आणि ह्या रिजनल पॉलिटिक्समध्ये काय असतं की एकेकाळी असं होतं की जयंतभाई तिथल्या स्थानिक राजकारणामुळे आल अली अलिबागमध्ये शिवसेनेशी युती केली होती. इथे पारंपरिक आपण युती राष्ट्रवादी बरोबर करत असल्या कारणाने आबासाहेबांनी इथे केली होती. इथं असाही प्रसंग आला होता की आबासाहेबांनी कधी पवारसाहेबांनी एवढी मदत केली होती की कधी पक्षाचा उमेदवार असतानाही त्यावेळेस पाठिंबा दिला होता. अशा भूमिका होत असतात त्या त्यावेळेस त्या त्या काही सकारात्मक लोक आपण ज्यांच्यासाठी लढतो, राजकारण करतो, त्या लोकांसाठी काही मिळत असेल तर त्या भूमिकांना वेगवेगळे निर्णय आणि प्रक्रिया होते त्याच्यामध्ये. ठीक आहे, चालेल, thank you. येत आहे परत अजून अजून घेणार आहे.